सध्या पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये रोजच चमचमीत खायला लागते, परंतु रोज चमचमीत खाणे हे शरीरात चांगले नाही. चमचमीत पण पौष्टिक असे आज आपण अशी खुसखुशीत वडी करणार आहोत. नमस्कार, ruchira delicious food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण करूया ज्वारीच्या पिठातील खुसखुशीत कोथिंबीर वडी, तेही सोडा न घालता. या बाउलमध्ये 1 वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. यात आता पाव चमचा हळद घालायची आहे, किंचित हिंग, धने जिरे पूड 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, वाटलेली हिरवी मिरची अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा. लाल तिखटही घातलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. तिखटामुळं पदार्थाला रंग चांगला येतो. 2 चमचा दही, 1 चमचा तीळ, 1 चमचा मीठ. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊ. 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यासाठी 1 वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाव वाटी बारीक रवा, जर बारीक रवा घरात नसेल तर जाड रवा मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. 1 वाटी ज्वारीच्या पिठाला पाव वाटी आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे आपली जी कोथिंबीर वडी आहे ज्वारीच्या पिठातली एकदम खुसखुशीत होणार आहे, कारण ज्वारीचं पीठ एकदम बारीक दळलेलं असतं भाकरी करण्यासाठी. खुसखुशीत होण्यासाठी रवा घालून घ्यायचा आहे. यामध्ये मी 1 चमचा लिंबाचा रस घालून घेत आहे. दही खूप आंबट असेल तर लिंबाचा रस घालायची गरज नाही. यामध्ये आता 2 चमचा कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. तेल गरम असल्याने हे सर्व चमच्याने मिक्स करून घेऊ. बेसन पचण्यात जड असतं. जर आपल्याला कोथिंबीर वडी करायची असेल तर आपण अशी ज्वारीच्या पिठामध्ये करू शकतो, ती देखील एकदम खमंग खुसखुशीत होते. आता हाताने मिक्स करून घेऊया. हे सर्व पदार्थ एकजीव झालेले आहेत. यात अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करू. एकदम पातळ करायचं नाही आहे. वडी तयार करण्यासाठी आपल्याला पीठ तयार करायचं आहे. खूप घट्टही नाही, खूप सैल नाही, असं मध्यम पीठ आपण मळून घेतलेलं आहे. पीठ मळण्यासाठी केवळ 3 चमचे पाणी घातलेलं आहे. छोट्या स्टीलच्या ताटाला आतून तेल लावून घेतलेलं आहे. त्यावर असे तीळ घालून घेऊ. हे तयार केलेलं पीठ या ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. परत वर थोडेसे तीळ घालून घ्यायचे. वडीला चव चांगली लागते, भरपूर प्रमाणात तीळ घातले तरी चालतात. जाडबुडाच्या पॅनमध्ये पाणी घालून प्रीहीट करून घेतलेले आहे. त्यामध्ये हे आपण ताट ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायचे. याला 12 ते 15 मिनिट वाफवून घेऊया. 10 मिनिट झालेले आहेत. सुरी घालून पाहूया आपलं हे पीठ वाफलंय का. सुरीला जराही पीठ लागलेलं नाहीये, म्हणजे आपलं हे पूर्ण पीठ वाफलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. ताट बाहेर काढून थंड करून घेऊया. वाफवलेलं पीठ थंड झालेलं आहे. त्याच्या मस्त आता आपण वड्या पाडून घेऊया. पहा, एकदम पीठ चांगलं वाफलेलं आहे. लगेच ताट सोडून निघालेलं आहे.
पहा, सगळ्या वड्या ह्या चांगल्या निघालेल्या आहेत. ताटाला पीठ अजिबात चिटकलेलं नाहीये. ह्या वाफवलेल्या वड्या अशाच खाल्ल्या तरी चांगल्या लागतात. तुम्ही ह्या वड्या सॉससोबत खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता किंवा डीप फ्राय, शॅलो फ्राय करून घेऊ शकता. जेवायच्या आधी देखील तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून गरमागरम वडी जेवताना घेऊ शकता. मी ह्या सर्व वड्या शॅलो फ्राय करणार आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये अगदी 2 चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालं, त्यात अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडत आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे, किंचित हिंग. गॅसची फ्लेम स्लो करायची. हे सर्व वड्या यामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये वड्या वर खाली करून शॅलो फ्राय करून घेऊयात. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन रेसिपी लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. परत भेटूया आपण नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद. गॅस बंद करून घेऊया.